सीताराम पैकलारे. माझी इथं गौर शिवारामध्ये जमीन आहे, गट नंबर चारशे एकतीस, चारशे नंबर. या ठिकाणी समृद्धी महामार्गाची जी कंपनी आहे का तयार करणारी मो मोंटो कार्लो या कंपनीनं या ठिकाणी अ, देवस्थानची जमीन लीजच्या नावावर घेऊन त्या ठिकाणी खोदकाम चालू केलं. खोदकाम केल्यामुळं खोदकाम करत असताना आजूबाजूच्या रस्ते किंवा शेतकऱ्यांना जाण्या येण्याची वाट याचा कुठेही विचार न करता पूर्णपणे अ, सगळ्यांच्या वाटा बंद करून टाकल्या व ही अ, जे खोदकाम चालू आहे या खोदकाम करताना यासाठी आजूबाजूला कोणाचीही संमती किंवा कोणाची परवानगी किंवा कोणाला माहिती वगैरे काहीही दिलेली नाही. त्या ठिकाणी होत असलेली ब्लास्टिंग, खोदकाम यासाठी सगळ्या जणांना त्रास व्हायला लागला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी स्वतः या ठिकाणी एक जमिनीचा तुकडा खरेदी केला आहे आणि तो सुद्धा काम करत असताना त्याच्यावर ना पैमास आणला, ना त्याच्यावर कुठं त्यांनी मोजणी करून घेतली, ना बॉड बाँड्री त्या ठिकाणी स्थापित केली. प्रोटेक्शनसाठी कुठल्याही गोष्टीचं तार फेन्सिंग केलेली नाही आहे. ढोरं वासरं आम्ही काम करणारे गडी या लोकांना त्या प्रोटेक्शन त्या प्रोटेक्शनसाठी त्यांनी कुठलाही व्यवस्था केलेली नाही. या सगळ्या गोष्टीमुळं या ठिकाणी होत असलेला सगळ्या शेतकऱ्यांना जे त्रास आहे याच्यातून सगळ्या जणांचा एक अ, फार म्हणजे मोठ्या प्रमाणात राग तयार व्हायला लागला आहे. त्या रागापायी सगळ्या जणांनी आ, स निवेदनं दिलीत आणि त्या निवेदनाचा प- सगळी अ, प्रशासनानं आणखीन दखल घेतलेली नाही.
बोलतो नंतर उत्तर द्या. हा एवढा मोठा प्रश्न उभा राहिला आहे, त्यासाठी तुम्ही कुणाकुणाची भेट घेतली, कुणाला गाऱ्हाणं मांडलं?
आम्ही अ, माननीय एस डी एम साहेब यांच्याकडेही तक्रार केली व तहसीलदार यांच्याकडं अ, माहिती अधिकाराखाली आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून आम्हाला या ठिकाणी आम्ही परमिशन देण्यात आलेली नाही असं आम्हाला अ, पत्र देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अ, त्या आम्ही आज पालकमंत्री यांचीसुद्धा भेट घेतली आणि त्यांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांच्याकडून अ, पोलीसमार्फत आम्हाला धमकी देण्यात ये- येत आहे की तुम्ही श- शासकीय कामामध्ये अडथळा आणू नका. आमचा शासकीय कामामध्ये कुठलाच अडथळा नाही आहे. जे आम्हाला जे त्यांनी त्रास करून ठेवला आहे त्यावर आम्हाला अ, पर्याय म्हणून आम्ही त्यांना विचारले असता त्यांनी प- प्रशासनाला प्रशासनाकडे जावे असे आम्हाला उर्मट उत्तर दिले.
असं कोण सांगितलं तुम्हाला असं?
अ, सी सी पी एमनं.
राणा.
हां, सी पी एम राणा साहेब यांनी.
ॲडव्होकेट विनायक पारवे आणि मी या गौरगावचा नागरिक असून माझी सुद्धा गट नंबर चारशेमध्ये जमीन आहे.
आणि माझी ही जमीन या चारशे गटामध्ये मॉन्टे कार्लोने वैयक्तिक स्वतः इथं माझ्या लगतची जमीन पाच एकर खरेदी केलेली आहे. अगदी धुऱ्याला खेटून त्यानं खोदकाम केल्यामुळं माझी जमीन अक्षरशः ढासळू ढासळू माझी व लगतच्या चारही दिशाचे जे त्याचे शेजारी शेतकरी आहेत त्याची जमीन या आता मॉन्टे कार्लोच्या खदानीमध्ये ढासळू ढासळू पडायली. तर याच्या संदर्भात आम्ही मॉन्टे कार्लोला विचारपूस केली तर ते सांगतात शेतीच्या जमिनीत तुम्ही खोदकाम का केलं आणि आम्हाला विश्वासात का घेतलं नाही, मोजमाप पैमास का आणला नाही असं विचारलं शेतकऱ्यांनी आणि आम्ही. तर त्यावेळेस ते सांगतात की आम्हाला संबंधित ग्रामपंचायत कार्यालय, तहसील कार्यालय यांनी आम्हाला परवानगी दिलेली आहे. मग तसा त्याच्याबरोबर हुकूम आम्ही शेतकऱ्यांना तिथं जाऊन विचारपूस केली असता ते सांगतात की आम्ही एन ओ सी दिली, आम्ही एन ओ सी दिली, आम्ही परवानगी दिली नाही. त्याच्यानंतर मग ह्या संदर्भात आम्हाला हे करत असताना आता मी विधी क्षेत्रात काम करतो म्हणून मला आणखी एका गोष्टीची माहिती झाली की संबंधित खानपट्ट्याची कुठेही मंजुरी अद्याप या जागेची भेटलेली नाही. काही माहिती आम्हाला बऱ्याचशा प्रयत्नानंतर थोडेसे तुटपुंजे कागदपत्र आमच्या हाताला लागलेली आहेत. शक्यतोवर हे सगळे कागदपत्र वगैरे हे एक्सक्लुझिव्ह कामं चालतात. तर त्याच्यामध्ये आम्हाला एवढं कळालं की एवढी जे खोदकाम तुम्हाला दिसत आहे सध्या याची कुठेही परवानगी नाही त्या मॉन्टे कार्लो किंवा संबंधित कंपन्याकडे. तर मग हे खोदकाम झालं कसं? हा या प्रश्नासंदर्भात आम्हाला माहिती काढत असताना आम्हाला एक प्रकरण लक्षात आलं एस डी एम साहेबाकडे की गट नंबर चारशे दोन मध्ये खानपट्टा मंजुरीबाबतचं प्रकरण प्रलंबित आहे. प्रकरण प्रलंबित असताना पन्नास फूट खोदलं कसं? दुसरी गोष्ट, आता आम्ही सुओ मोटो, आम्हाला कुठली नोटीस पाठवली नाही, आम्ही सुओ मोटो त्या प्रकरणामध्ये काही शेतकरी तिथं हजर झालो आणि आम्ही त्याला सांगितले की बा सदर बाबीची अगोदर चौकशी करा आणि त्याच्यासाठी तोपर्यंत स्थगिती देण्यात यावी. या बाबतीतही आम्ही विचारपूस केलेली आहे. आणि दुसरा प्रश्न शेतकऱ्याचा रस्त्याचा आहे. आता एम एस आर डी सीच्या ड्राफ्टमध्ये तीन मीटर रस्ता शेतकऱ्याला दोन्ही बाजूने देण्यासाठी देण्यात आलेला आहे. साडेतीन मीटर साडेतीन मीटर रस्ता आता तुम्ही इथं पाहू शकता. हा समृद्धीचा पोल दिसायला एम एस आर डी सीने अक्वायर्ड केलेली लँड आहे. शेवटचा पोल आहे साहेब, तिथपर्यंत खोदलेलं आहे. मला सांगा तुमच्या ड्राफ्टमध्ये आमचा साडेतीन मीटर रस्ता खदानीत आहे, आम्ही शेतात काय पोहून जाणार का? बरं, याच्यात पोहून बी जातील पाणी असल्यावर, पाणी नसल्यावर काय हेलिकॉप्टरनं उडून जाणार आहेत का शेतकरी? सगळ्या समस्या. आणखी आणखी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो साहेब, झूम करून बघा. शेतकऱ्याची पिकं सोयाबीन वगैरे कापलेले वळया घालून शेतामध्ये ठेवलेले आहेत. तुम्ही झूम आउट करून बघू शकता. त्याचे खळेपाळे नाही, त्याची दिवाळी ह्या सगळ्या रडरडीमध्ये गेलेली आहे शेतकऱ्याची. आता हे पिकं हातातोंडाला आलेले थोडेफार या पावसानं मारलेले पिकं हे नाही शेतात घरला कसे न्यायचे? आता याच्यात मला तुम्हीच पत्रकार साहेब रस्ता दाखवा, शेतकऱ्याला रस्ता कुठं सोडलेला आहे?
आपण या संदर्भात तिथं काम करणारे इंजिनियर, जेसीबी वाले यांना काही बोलले नाहीत का? अटकाव केला नाही का?
ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याला अडचण आली त्या त्यावेळेस शेतकऱ्याने जाऊन विचारपूस केली आणि त्याला काम थांबवण्याची विनंती केली. कुठं कुठं त्यांनी काम थांबवायला सुद्धा भाग पाडलं शेतकऱ्यांनी, पण कुठल्या कुठल्याही प्रकारे थांबवलं नाही.
इथं थांबेल दुसरीकडे फेकून लागेल.
मग म्हणजे त्याला काही जोर जबरदस्ती केली नाही, पण अप्रत्यक्षरित्या आम्हाला माहिती नाही की त्यावेळेस अचानक पोलीस कुठून येतात आणि पोलीस शेतकऱ्याला दबावात घेऊन हे सांगतात की इथून बाजूला जा, तुमची लढाई सिव्हिल मॅटर. बरं, सिव्हिल मॅटरमध्ये पोलीस काय येतात मग? मॅटर सिव्हिल आमच्यासाठी आहे, शेतकऱ्यासाठी, कंपनीसाठी का नाही? आमची ऍक्ट ही गुन्हा आहे I P C नुसार आणि शेतकऱ्याची कृती ही सिव्हिल, त्याच्यासाठी सिव्हिल रेमेडी आहे. बरं, दुसरी गोष्ट, मग हीच विचारपूस एम एस आर डी सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला ज्यावेळेस आम्ही करतो की साहेब सदरचा रस्ता तुम्ही उकरून काढायले, आम्हाला पर्यायी रस्ता सुद्धा दिला नाही, तर त्यावेळेस ते सांगतात की आम्ही फक्त एम ए मॉन्टे कार्लो कंपनीला उत्तरदायी आहे, तुम्हाला शेतकऱ्याला नाही. तुम्हाला जिथं कुठं जायचंय, ज्या कोणत्या ऑथॉरिटीकडे जायचंय तिथं तुम्ही जाऊन स्वतःसाठी न्याय मिळवा, आमचे फार वरपर्यंत संबंध आहेत, आम्ही कुठल्याही प्रकारे काम रोखणार नाहीत. अशी दंडेलीची आणि रगेलीची भाषा संबंधित मॉन्टे कार्लो कंपनीची शेतकऱ्याला प्रत्येकाला अनुभवायला भेटलेली आहे.
तीस गट नंबरामध्ये तिन्ही बाजूने खड्डा करून ठेवलेला आहे कंपनीवाल्यानं. ते शेतकऱ्यांना कसं जावं आम्ही तेच सांगा तुम्ही. मी कसं जावं?
पंचवीस शिवाजी बाबाराव पारवे, राहणार गौर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
बोला.
हं, आता सुरू करायचे, बोला.
हां बोला.
पहिले जे आमचे रस्ते होते हे त्यानं बंद करून त्यानं रोड काढला. याच्यानंतर आम्ही जाचे कुठून म्हणून आमची ही समस्या आहे. त्याचा जे रस्ता आहे हे न हे आम्हाला सोडीनं झालेत किंवा खड्डे केलेत रस्त्यामध्ये, खंबे रवलेत रस्त्यामध्ये, आम्ही जायचं कुठून शेतकऱ्यानं? याच्याकरता आम्ही त्याचे रस्ते अडवा त्याला अडवणं केलं आहे की आमचे रस्ते काढून देणे पंधरा पंधरा फूट, तेव्हा आमची समस्या मिटते. याच्या इतर काही होत नाही आणि आम्ही तवर काम करू बी देत नाही, त्याला जवळसुद्धा येऊ देत नाही.
तोवर काम बंद.
त्यांना पोलीसमध्ये जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या, आम्ही सगळ्यात तयारी आमची. जोपर्यंत आमचे रस्ते करून देत नाहीत तोपर्यंत आम्ही त्याला सोडित नाही.
इथं काम चालू आहे. काम चालू असताना आम्ही ते ब- पोलं रवू लागले. पोलं रवता रवता आम्ही काय म्हणलं त्याला की बा पोलं तुम्ही रवायला आम्हाला जायला वाट पाहिजे. ते काय म्हणले, वाट नाही काही नाही, सध्या हाय तसंच काम चालू द्यायले. आम्ही त्याच्या हातापाया पडून सांगावं, ते काहीच ऐकन झाले. ते काम चालू ठेवतो म्हणायचं. आम्ही म्हणलं इथं का करू नको, ते दुसरीकडे जाऊन करतो म्हणायले.
तु- तुम्ही कोणाला बोलले?
अ, राणा या अधिकारी राणा साहेबाला बोललो होतो आम्ही. ते म्हणले तीन दिवसाला तुमचं वाट करून देतो. ते अजून यालाच तयार नाही.
मग आता पुढची भूमिका काय असणार तुमची?
आता ते- त्याला आमची सोय अलीकडे पलीकडे जमीन आहे, ते बी नाही. ते ना ते गव्हर्नमेंट आम्ही ज्या काम आडीने गेलो, आम्हाला जेवढा गव्हर्नमेंटनं रस्ता सोडलेला आहे आम्हाला तेवढाच पाहिजे, मात्र आम्हाला दुरुस्ती करून द्या. तर त्यांनी त्याच्यात खड्डे करून सोडलेत. लाईनचे पोल आहात, आम्ही जाणार कसं? तीन मीटरमध्ये दीड मीटर पोल आलाय, दीड मीटरमधून जाणार कसं आम्ही? आम्ही त्याला असं सांगायला समजू समजू ते काय काय तयार नाहीत. ह्या गोष्टीला कमस कमच आम्हाला महिना झाला त्याला समजून सांगू सांगू. आमच्या सोयाबीनच्या वळ्या, आमचे कापसं वावर हात आता कसं करणार? आणि त्याचं कुंपणवाल चालू आहे इथं. आम्ही यायला वैतागून गेलो, ठोकून घ्यायची वेळ आली आम्हाला शेतकऱ्याला.
राईट.